मंडळी, महादेव मुंडे हत्या प्रकरण जे आरोपी सापडत नाही त्याचं काहीतरी संबंध असेल आणि कृष्णा आंधळे संतोष देशमुख यांच्या हत्येमध्ये अजून देखील फरार आहे. हे आरोपी का सापडत नाहीत, त्यांना कोण लपवत आहे का, हा मोठा प्रश्न पडतो. तर मंडळी, वाल्मिक कराडने काय कांड केलं हे उभ्या महाराष्ट्राला माहीत आहे. आणि हा भिकारचोट वाल्मिक कराडचे भिकारचोट टोळीची गँग जी आहे त्यांनी आज एका तरुणाला वाल्मिक कराडची माफी माग, वाल्मिक कराडबद्दल पोस्ट टाकू नको, म्हणजे वाल्मिक कराडने जसं काय आंतरराष्ट्रीय पातळीवर आपलं नाव गाजवलं आहे, देशाचं नाव गाजवलं आहे, हा एक दहशतवादीपेक्षाही मोठी टोळी आणि दहशतवादीपेक्षा बेकार क्रूर हत्या करणारा ह्या वाल्मिक कराडचे हे समर्थक आता अजून लोकांना जे पोस्ट वाल्मिक कराडच्या विरोधात टाकतात त्यांना म्हणतात की वाल्मिक कराडची माफी माग. तर मंडळी, एका तरुणाला वाल्मिक कराडच्या खोक्या गुंडांच्या टोळीने वाल्मिक कराड विरोधात पोस्ट टाकली होती म्हणून त्याला माफी मागायला लावली आहे. हा बीड जिल्ह्यातील पांगरी गावचा हा व्हिडिओ आहे. तर मंडळी, काय आहे हा प्रकार, या तरुणाला त्या गुंडांनी कशी माफी मागायला लावली आहे, हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे.
पांगरी ग्रुपवर काहीही पोस्ट करणार नाही.
अण्णाच्या विरोधात,
अण्णाच्या विरोधात एकही पोस्ट करणार नाही.
अण्णाशिवाय
पर्याय नाही. अण्णाशिवाय पर्याय नाही.
माझी झाली ती
माझी झाली ती चूक झाली.
हा, इथून पुढे मी असली चूक
नाही, नाही, इथून पुढं नाही. ग्रामपंचायत अण्णाच्या विरोधात पोस्ट करणार नाही.
तू बोल नको ना मध्ये.
हा, हे मी हात जोड
अरे तू बोल नको की.
जोडलेत ना.
जोड, जोड. अरे 15 लाख येते भाड्या.
अण्णाच्या विरोधात पोस्ट करणार नाही.
तर मंडळी, ही होती वाल्मिक कराडच्या चेल्यांची, वाल्मिक कराडच्या टोळीची एका युवकाला धमकी, ज्याच्यामध्ये वाल्मिक कराडशिवाय पर्याय नाही.
आणि या संदर्भात अधिक बोलण्यासाठी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया सध्या आपल्यासोबत आहेत. अंजलीताई नमस्कार, एबीपी माझामध्ये आपलं स्वागत आहे. आपण बघतोय वाल्मिक कराड जेलमध्ये आहेत तरी सुद्धा वाल्मिक कराडची टोळी जेलच्या बाहेर कार्यरत आहे का असा सवाल उपस्थित होतोय या व्हिडिओमधून.
जसं काही वाल्मिक कराड हा देश जिंकून आला, हा वाल्मिक कराडची दहशत साऱ्या बीड जिल्ह्यामध्ये अजूनही संपलेली नाही.
आपली काय प्रतिक्रिया आहे?
वाल्मिक कराड गँगची जी काही टोळी राहिलेली आहे ती अजून अशी दमदाटी करते.
आणि या संदर्भात अधिक बोलण्यासाठी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया सध्या आपल्यासोबत आहेत.
वाल्मिक कराड हा कसा रॉकेट चालवत होता, संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये जे आरोपी आहेत ह्याच टोळीमुळे ते सापडत नसतील.
अंजलीताई नमस्कार, एबीपी माझामध्ये आपलं स्वागत आहे. आपण बघतोय वाल्मिक कराड जेलमध्ये आहेत तरी सुद्धा वाल्मिक कराडची टोळी जेलच्या बाहेर कार्यरत आहे का असा सवाल उपस्थित होतो.
तर मंडळी, तुमची यावरती काय प्रतिक्रिया आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ नक्की शेअर करा.